याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही ह्या हॉटेलचं टूर आणि रूमची टूर थोडक्यात पाहिलीत, मी माझी बडबडसुद्धा ऐकली. तर आता ह्या दिवसाला कंटिन्यू करते. तर आजच्या दिवसामध्ये आम्ही कुठे कुठे फिरू वगैरे. तर आता आम्ही Benaulim Beachला चाललो आहे. आता मॅप लावायचा आणि जायचं आहे. तर चला बघूया कसं आहे ते. आणि जर कोणी तुम्ही आला नसाल साऊथ Goa ला आणि जर तुम्हाला इथे फिरायचं असेल तर तुम्ही हे beach वगैरे एक्सप्लोअर करू शकता. चला जाऊया. गाडी बाहेर घे, मी बाहेरच बसते.
जरा गेट खोला.
हम्म. चल गेट लावून घेऊ.
सुकी मच्छी टाकली आहे ना इथे, हे बघ. ह्याला चांगले आहे, सौंदाळे वगैरे होते. मुंबईला आहे बघ किती
बांगडे.
बांगडे पण होते. समोर पुढे वाटतं खाडीपट्टा आहे ना, इकडे सुक्या मच्छीचा इकडे वास येतोय. Benaulim Beach आलेला आहे. आणि आता सकाळचे साडे दहा झाले. आता ऊन तर भरपूर आहे.
गाडी कुठे लावू तिथे बरोबर.
पार्किंग चार्जेस वगैरे आहेत का विचारून घे, नाही तिथे समोर लावलं तिथेच राहूया. अरे इथे होड्या आहेत हा ना, आपल्या गावाला आल्यासारखं झालं.
हम्म.
यावेळी जास्त इथे टुरिस्ट कोण दिसत नाही. कोणाला वाटतं जास्त लक्षात माहीत नसेल हे हे बीचेस. बघा टुरिस्ट लोकांच्या नेमक्या गाड्या आहेत तिथे. आता इथे आम्ही गाडी ठेवली आहे, तर गाडीचा नंबर हा आहे सिक्स फोर डबल वन. चला, समोर बोटीच बोटी दिसतात, म्हणून इथे सुकी मच्छी सुकवायला ठेवलेली दिसली आहे ना रे.
हम्म.
चलो बघूया. सकाळी आज संडे पण आहे, सकाळी सकाळी इथे मच्छी येणार असेल, होत असेल तर. मला तर असं वाटतं गावाला आलोय. फोटो नाही काढत आहे, फोटो काढायचा आहे.
नको हो.
हेल्मेट घेऊन फिरावं लागतंय, डिक्कीत तेवढी अशी जागाच नाही. आता ऊन बस सुरुवात झाली ना, बरं झालं ते गॉगल्स लावले ते.
हम्म.
फॉरेनर टुरिस्ट इथे बघा कसे रिलॅक्स सकाळी सकाळी.
हम्म.
तिथेच वाटतं त्यांनी रूम घेतला असेल तर.
बरेच फॉरेनर फॉरेनर आहेत तिथे. हम्म.
हे बघा Goa तले koli बांधव, इथे जाळाचं सगळं काम चालू आहे. हे बस मच्छीसाठी चालली आहे ती होडी.
बघ तिथे पा समुद्रात मच्छी पकडतोय बघ.
चल बघूया. फॉरेनर पकडतोय तो,
ठीक आहे, फॉरेनर बरेच होते का आतमध्ये पाण्यात
तो फॉरेनरच आहे तो काय. आणि इथे हो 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 ह्या बीचवर हे काय ह्या वेळेला पण बरेच लोक आहेत.
तिथे बहुतेक फॉरेनरच वाटतं.
आणि हा beach मला वाटतं जॉईंट असणार, पुढे तो हा असणार कोलवा beach असणार.
Goa beach ह्या साईडला असतो.
हे मच्छीसाठी चाललेत ना होडी घेऊन. शूज काढूया ते.
जीन्स वरती पाण्यात जायचं
मी थोडंसं जाणार होती.
आणि टोपी घ्यावं लागेल.
शूज घातलेत ना. तो तिकडे फॉरेनर पण मच्छी <laughs> पकडतोय मध्येच जाऊन. आणि इथे बरेच आहेत, छोटे छोटे दिसतात एकदम लांबून.
थांब जरा शूज काढतो. इथे कुठेतरी क्लोज होईल ना बोटी तिथे.
आता हे चाललेत. वन मोर टाइम तो हेल्प करतोय. इथे foreigners आहेत ह्या beach ला.
सगळं फॉरेनरसाठी
हा, इंडियन नाही कोण दिसत आहे. ती बोट घेऊन नव्हते चालले, आतमध्ये घेत आहेत.
आणि ते गरमीसाठी येतात.
साईडला हो. बापरे, तो बैल बघ केवढा मोठा आहे. भीतीच वाटली मला, भीती वाटली तू लाल कलरची टी शर्ट घातलीस म्हणून.
वळू वळू सारखं
बघ ना केवढा आहे.
सगळं बघ एकदम खाऊन पिऊन मस्त झालं टाकून.
हो, मजबूत आहे एकदम, beach वरून चाललाय. इकडे सगळे foreigners आहेत रे. म्हणजे हा स्पेशल त्यांच्यासाठीच आहे असं वाटतंय. नुसते लाल लाल होतात ना हे लोक उन्हातून.
मग त्यासाठीच येतात ते लोक.
<laughs> आणि आम्ही सावळे लोक काळे पडतो.
ते तिकडे थंडीच ना, मग इथे गरमीसाठी येतात.
ह्या बीचचा जरा वेगळा एक्सपिरियन्स. हे बघ जाळ.
त्याच्या गळाला काही लागलं नाही असं तर
हा ना, मग याची पाण्यात होता तो, त्याच्या गळ्याला काय लागलं नाही, चालला असाच. तेव्हा त्यांनी मच्छी आणली आहे तिकडून. <laughs> ये बघायला. लेपो आहे ते बघ, आणि छोटे बांगडे का ते सौंदाळे.
लेपो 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 छोटे बांगडे द्या पांडी दोन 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 करो
मच्छी पागून आले. अच्छा, मच्छी पागून आले ना ते.
पागून आलात का आता?
लेपाच आले आहे,
पाचशे माच बोटल बाबा.
ओनली लेपाच आहे.
लेपो ते लेपो इथले तिथे
छोटे छोटे आहेत ना लेपो.
दोन दोन
हे डायरेक्ट मालवणच्या समुद्र कसा नाही हरणेला डायरेक्ट समुद्रावरतीच फोडायला की घेतो विकत
आमच्या पेट्रोला पासून ना
हम्म.
ताजे, तसं घेतात लोकल.
आणि आज रे
हे बघ, याच्यात वेगवेगळे मिक्स पण आहे.
मिक्स आहे मिक्स लॅप केसेल मोठी आणि ना काय
हे बघा, इथले लोकल जे काही लोक आहेत ना, त्याच्या बीचवर येऊन ताजे ताजे मासे विकत घेतात.
तीन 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 चल
ही होडी आली ना मच्छी घेऊन,
सांगा मॅडम सांगा मॅडम मात्र ना पोते याची कांडे घर.
जास्त नाही मच्छी नाही, लेपा आणि ते मिक्सवालीच आहे, पण ताजी एकदम फ्रेश.
ये किती आहे हा ना बाबा ये लेपा लिपा ना बांगड्या देखो ना बांगड्या पोटी पाचशान दिताय आमी फोट माय आनी चारशांनी आनी लेपान देड हजार दोन हजार.
पाणी टाकली. सो बांगडे पण आहेत, छोटे छोटे बांगडे आहेत.
वय वय नंतर सांगता येवन चोय कोण घालून ना.
सगळी घेतली त्यांनी तेवढी. झाली का सांग? भरती आहे ना पाण्याला, हातात यायला लागतील आता लय. पाणी वर आलं तर शूज जरा मागे घे.
कसं वाटलं पाण्यात?
छान वाटलं, मस्त एकदम क्लीन आहे आणि एकदम निळाशार समुद्र आहे रे हा. आणि पांढरी वाळू आहे, व्हाईट सँड, म्हणजे बुटापर्यंत जाणार आहे पाणी. फोटो नाही काढत आहे तुझा,
हा?
फोटो नाही काढत आहे तू. शॉर्ट्स घालून आला होता. पाणी पण किती क्लीन आहे ना. तर ते लाटा उसळतात बशी व्यवस्थित ते. आता मागून बघितलं का निळाशार आणि हिरवगार असं दिसतंय. आणि बघाल तरी पण इकडे पण मला कालच्या beach पेक्षा हा beach आवडला कोलवापेक्षा, है ना?
हम्म. हा स्वच्छ निळाशार दिसतोय आणि स्वच्छ पण.
हम्म म्हणून मला वाटतं इथे foreigners आहेत. एकदम स्वच्छ आणि निळाशार आहे आणि सफेद वाळू, कचरा कुठेही नाही आहे. आणि हा beach आहे ना जवळ आहे एकदम, है ना? म्हणजे आपण जिथे राहिलोय ना तिथून जवळ आहे. मा मिकी या हॉटेलच्या म्हणजे होमस्टे पासून खूप जवळ आहे.
खरंच क्लीन आहे ना, हिरवं आणि निळसर पाणी आहे.
स्वच्छता त्यांनी ठेवली ना.
जास्त ऍक्च्युली असे टुरिस्ट नाहीत, आहेत ते सगळे foreigners आहेत, त्याच्यामुळे जास्त कचरा आणि घाण नाही झाली इकडे. दूर दूर पर्यंत पाणी पण आहे, कलर पण आहे पाण्याचा. अरे दूरवर बघ पूर्ण निळ निळ. म्हणजे Goa ला इतक्या वेळ आली ना तो तेव्हा म्हणजे मला वागा वागातोर आणि हा एक beach आवडलाय बेनोलिम करून. चला ना, आत्ता ना अकरा वाजले, तर इथून जरा बाहेर पडू, आजूबाजूला काय काय ते बघत बघत जाऊ. तर कॉफी आणि बिस्किट्सवर आहोत, तर काहीतरी नाश्ता वगैरे केलेला नाही आहे, तर नाश्ता वगैरे करू. चला आता ह्या beach आता निघतोय. हेल्मेट घे आणि तुझे शूज, मग मी माझे शूज हातात घेते.
शूज हातातच घ्यायला पाहिजे.
हो तेव्हा आता काय काय येतं तिकडचे टुरिस्ट फिरायला.
हम्म.
छान वाटलं, एकदम फ्रेश वाटलं. जरा इथून नाही आपण पाहिलं. चल जाऊया, निघूया. वाटेत बघा इथे कशी suki macchi सुकट टाकली आहे. हे बांगडे आहेत छोट्या साईजचे.
हे बघ छोटा सुरमई आहे तिथे, किंगफिश. मागून गाड्या येतात ना, तू जाऊन पुढे राहा.
पुढे जाऊन चालतं.
बांगडे जास्त आहे तिथे बघ. हे बघ.
ते बांगडेच आहेत ना
बांगडेच बांगडे आहेत हे, एकदम छोटे बांगडे आहेत. हे बघा इथून पूर्ण लाईन ही बांगड्यांचीच आहे, सुकवलेले बांगडे छोट्या साईजचे. आपल्या इथे हे शंभरला चार देतात सुकवलेले बांगडे. इथे किती रेट असेल काय माहिती. टोटल बांगडे आहेत सगळे.
सगळे.
हां
आणि मध्ये ते पांढरे पांढरे आहेत ते.
ते पण तिकडे बांगडेच आहेत ते. ते आता जरा ओले आहेत ना, काय काय ओले आहेत आणि एकदम काही सुकलेत, कडक झाले आहेत. हे काय, हा रोड सरळ बेनोलम बीचला गेला आणि रोड साईडला तुम्हाला इथे मच्छी सुकवलेली दिसेल. हे बघा. चलो, हे बघ इथे पण गेस्ट हाऊस आहेत, हे जरा जवळ आहेत ह्या बीचच्या जवळ.
हम्म.
चलो आता कुठे मडगावला जायचंय की इथेच जायचंय?
इथे कुठे मिळालं तर इथे बघू.